पंढरपूर तालुक्यातील बाभुळगाव हे माझं माहेर. तर माझ्या माहेरामध्ये खंडोबा मंदिराचं जीर्णोद्धार करण्यासाठी गावातल्या लोकांनी खूप छान प्रयत्न केला आणि आम्ही लेकींनी कळसासाठी या मंदिराला देणगीसुद्धा दिली आणि त्याच कळसारोहणाचा आज कार्यक्रम आहे. तर हा खूप जल्लोषात होणारा कार्यक्रम आहे. सुरुवातीला ज्या दिवशी कार्यक्रम होता त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी खंडोबाची मूर्ती बाहेर काढली गेली, त्याची पूजा केली, आरती झाली आणि थाटामाटात नैवेद्य दाखवला गेला, प्रसादाचं वाटप झालं आणि या मूर्त्या नंतर पालखीमध्ये घातल्या गेल्या आणि या मूर्त्या आणि जो कळस होता तो पालखीमध्ये ठेवला गेला आणि गावभर त्याची मिरवणूक काढली गेली. तर पूर्ण गावातून याची मिरवणूक वाजत गाजत काढली गेली. सगळ्या गावातील लोक या पालखीबरोबर पूर्ण गावातून छान अशी मिरवणूक काढली गेली. खूप असं प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा जोड्या, गावातील अकरा जोड्यांची होम हवनाची पूजा झाली. नंतर कळसाची पूजा केली गेली. ज्या गावातल्या लेकी आल्या होत्या त्यांच्या हातून या कळसाची पूजा होते आणि मस्त असा हा कार्यक्रम पार पडला. आणि नंतर छान असा जो कळसाची पूजा केली होती तो कळस मंदिरावरती गावातल्या लोकांनी चढवला आणि त्याची स्थापना केली. मस्त असं खूप छान वाटत होतं, अगदी प्रसन्न असं वाटत होतं. नंतर अकरा नंतर लेकीच्या मान सन्मानाचा कार्यक्रम होता. म्हणजेच इथे लेकींचा सत्कार होणार होता. ज्या लेकींनी गावाला देणगी दिली होती, ज्या गावातल्या लेकी आहेत त्यांचा खूप छान असा कार्यक्रम या गावकऱ्यांनी ठेवला होता. तर इथे सगळे गावकरी जमलेले आहेत, सगळ्यांची भाषणं झालेली आहेत. काही लेकींनी आणि मी सुद्धा या गावकऱ्यांचे खूप आभार मानले. म्हणजेच माझ्या वडीलधाऱ्यांचे आणि माझे भाऊ बंधू होते त्यांचे मी खूप आभार मानले. आणि तुम्ही पाहू शकता इथे अक्षरशः सगळ्या आपल्या भारतामध्ये जिथे जिथे कानाकोपऱ्यात लेकी होत्या तिथून सगळ्या लेकी आलेल्या होत्या. इथे इथे खूप मोठा असा मंडप टाकलेला होता आणि तिथे मस्त अशा गप्पा मारत सगळ्या लेकींचा वेळ जात होता, भाषणं होत होती, मस्त मजेत वेळ गेला आणि खूप छान वाटत होतं. बालपणीच्या मैत्रिणी सगळ्या आलेल्या होत्या, गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. नंतर वेळ आली ती सत्काराची, मान सन्मानाची. तर प्रत्येक लेकीला स्टेजवरती बोलावून गावातल्याच कुमारगी लेकींकडून हा माहेर हो माहेरी आलेल्या लेकींचा सत्कार केला गेला.
या सत्कारामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती, ब्लाऊज पीस होते आणि शिदोरी म्हणून बुंदीचे लाडू दिले गेले. अशा पद्धतीने प्रत्येक लेकीचा मान सन्मान केला गेला, satkar केला गेला आणि आभार सुद्धा मानले गेले. प्रत्येक लेकींचे फोटो सुद्धा काढले गेले, व्हिडिओ शूटिंग झालं. अशा पद्धतीने प्रत्येक लेकींचा कोणीही राहिलं नाही. प्रत्येक लेकींचं नाव पुकारून नंतर व्यवस्थित हा कार्यक्रम पार पडला गेला. नंतर वेळ आली ती भोजनाची, म्हणजेच प्रसादाची, म्हणजेच जेवणाची. तर अगदी मनसोक्त इथे जेवण सुद्धा होतं. भरपूर मुलींनी आनंद घेतला. अगदी अगदी आग्रहाने वाढत होते. आणि लेकी म्हणजेच भाऊ बहिणीचं नातं कसं असतं, हसून खेळून, अगदी तसंच आग्रहाने भावाने बहिणीला जेवायला घातलं. मन अगदी तृप्त झालं, प्रसन्न झालं. हा सोहळा आनंदाने पार पडला आणि अशा काही आठवणी आम्ही टिपून ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच आमचे फोटोशूट सुद्धा झाले. मस्त आम्ही फोटोशूट केलं. आनंदाने सगळ्या लेकी हसत खेळत आपल्या सासरी परतल्या. असा हा सुंदर देखणा हा सोहळा अगदी मस्त पार पडला. खूप छान वाटलं. धन्यवाद.